नर्मदे हर. आमच्या परिक्रमेचा आजचा 90वा दिवस आहे, म्हणजे आज कंप्लीट 3 महिने झालेत. आम्ही या पोहोचलोय पंचवटी सिद्ध श्री हनुमान मंदिर.
ठीक है महाराज जी.
बाबा, तुम्ही कुठले?
हम उज्जैन के.
उज्जैन.
उज्जैन महाकाल के.
अच्छा. वा वा, नर्मदे हर. बाबा, तुम्ही कुठले?
इंदौर.
इंदोर. बाबा, आप?
उज्जैन.
उज्जैन. नर्मदे हर. कुठले बाबा तुम्ही? वा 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 वा, बहुत बढिया, बहुत बढिया.
नर्मदापुरम में चल रहा है.
या ठिकाणी पंचवटी सिद्ध श्री हनुमान मंदिर. सकाळचे 8 वाजलेत. आत्तापर्यंत आमचं 10 किलोमीटरचा रन झाला आहे. रात्री मुक्काम रामपूर येथे होता. रामपूरमधून निघालो आणि सिद्ध श्री हनुमानजी या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहे. ही बजरंगबलीची मूर्ती आहे. खूप सुंदर असा पोशाख बजरंगबलीला घातलेला आहे आणि खूप भक्तिभावाने ही मंडळी सगळी पूजा अर्चा करतात. इकडे पाहिलं तर इथे प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे. राम, लक्ष्मण, सीता, हनुमान. प्रभू रामचंद्र भगवान की जय. इकडे पाहिलं तर भगवान शंकराचं मंदिर आहे. आमचे विशाल महाराज या ठिकाणी बसलेले आहेत. नर्मदे हर. महाराज, आपला आजचा कितवा दिवस आहे? 90वा, म्हणजे आज 3 महिने कंप्लीट होत आहेत आपल्याला. अजून 10 दिवसात आपण पोहोचतोय. खूप आनंदात यात्रा चालू आहे. आमचे काळे महाराज थोडेसे पुढे गेलेत, 1 किलोमीटर पुढे आहेत आणि खूप सुंदर मंदिर आहे हे. आनंद वाटला हे सर्व मंदिर वगैरे बघून. त्वदंबुलीन दीन मीन दिव्य संप्रदायकं कलोमलोक भारहारि सर्व तीर्थनायकं सुमच्छ कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर. खूप सुंदर अशा पद्धतीनं यात्रा आमची सफल होते. अतिशय आनंद वाटतोय. नर्मदे हर, नर्मदे हर.